भावांनो, तुम्हाला काय खायचं ते नंतर खा म्हणा, जरा 5 मिनिटं. भावांनो, बुलढाणा लोकसभेची निवडणूक तुमच्या सगळ्यांच्या आग्रह, माझ्यावर त्यांनी काल टीका केली, म्हणे एका व्यापाऱ्याचं वकीलपत्र माझ्या बायकोने घेतलं म्हणे, सोयाबीन उचा गंडा घालणार आहे चिखलीच्या गाड्या व्यापाऱ्याचं. भावांनो, साफ खोट आहे. गाडे नावाचा व्यापारी सोयाबीनचे पैसे बुडून फरार झाला. त्या व्यापाऱ्याचे सासरे भादोल्याचे, माझे सासरे सावजी वकील साहेब आहेत, त्यांच्याकडे कारकून होते. ते त्यांच्या सासऱ्यामार्फत आमच्या सासऱ्याकडे गेले. आता आमचे सासरे वेगळे, मग बायकून मी वेगळे, आमचे संसार वेगळे आहेत ना, वेगळे की नाहीये. ते त्यांच्याकडे गेले, ती केस त्यांना द्यायचा प्रयत्न केला, पण आम्हाला कळल्यावर आम्ही त्यांना सांगितलं ती व्यापाऱ्याची केस घेऊ नका माझ्या बायकोने. त्यांनी ती केस परत केली. त्या गाडे व्यापाऱ्याचा जामीन ॲडव्होकेट गिरोजे साहेबांनी केला आणि SN Igale साहेबांनी केला, आणि ते व्हॉट्सअपवर खोटं फिरून राहिले की माझ्या बायकोने केला. किती खोटारडे. आणि 10 लाख लोकांना व्हॉट्सअप टाकलं त्यांनी हे पैसे देऊन. हा, आणि एक स्टोरी बनवली मॉर्फ करून आमच्या दोघांच्या विरोधामध्ये, नवरा बायकोच्या विरोधामध्ये. माझं प्रतापराव काकांना सांगणं आहे, रणमोडे नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला. तुमचा भाऊ प्रतापराव काका बाजार समितीला मेहकरचे सभापती असताना अग्रवाल नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला. तिकडे ढवळे नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला. ढवळे तुमचे भाऊ सभापती असताना या व्यापाऱ्यांनी लोकांचे पैसे बुडवले. तुम्ही तर त्यांच्या ताटात जेवत होते ना. या जिल्ह्यात सोयाबीन मध्ये गंडा घालणारे जग्गू डॉन पासून जेवढे व्यापारी पळून गेले, या सगळ्यांना प्रतापराव जाधवांचा अभय आहे, यांची त्याच्यात पार्टनरशिप आहे, यांनी खंडण्या घेतल्या त्यांच्याकडनं, हप्ते घेतले. आणि जर तुमच्या दम आहे प्रतापराव काका, तर तुमच्या ताकदीवर आमच्या शेतकऱ्याचे पैसे का वसूल करून दिले नाही? माझं तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही पैसे का आणले नाही? तुम्ही पैसे खाल्ले आणि आम्हाला आरोप प्रत्यारोप करता आमच्यावर, खोटारडे.
वहीद खान पकडला गेला नाही. अरे, या गाडे व्यापाराच्या प्रकरणात मी असेल, विनायक सरनाईक असेल, आम्ही सगळ्यांनी त्या शेतकऱ्यांच्या बाजूने गुन्हे दाखल करायला लावले, त्याच्या प्रॉपर्टीवर बोजा चढवला. आणि तुम्ही काय आम्हाला शिकवता? तुम्हाला राजकारणाशिवाय काही जमलं नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि जाता जाता एवढंच सांगतो, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब निकला हूँ, दुगनी रफ्तार से निकला हूँ. 4 दिन में विजय आपलाच होणार.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.